नमस्कार, माझं नाव निर्मला भोसले. मी सिनियर मॅनेजर म्हणून काम करते केवामध्ये. तर मी सागर सरांच्या मम्मीला अकलूजमधून रिझल्ट घेतलेला आहे. सर, तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव सागर चंद्रकांत देशमाने. मी राहायला अकलूजला आहे. आमच्या आईला फुफ्फुसाचा त्रास होता. तो गेली 16 सालापासून चालू आहे, 2016पासून. त्याच्यामध्ये त्यांना आता सध्याला सडनली 4 महिने जर भरपूर त्रास होत होता. त्याच्यामध्ये आपल्या केवा कंपनीच्या प्रोडक्टची माहिती मिळाली ताईंकडून आणि त्यांनी माहिती दिल्यामुळं आम्ही ते घ्यायला चालू केलं. त्याला चांगला फरक पडला. जे की वजन तिचं 27 किलो होतं, त्याला धाप लागायची 2 पावलं चाललं तरी, आणि त्याला बरेचसे त्यामुळे शारीरिक त्रास होत होते, ते आता पूर्णपणे कमी झालेले आहे. त्याच्यामध्ये तिला आता जेवणाचा पण म्हणजे जे जेवण जात नव्हतं ते पण जात आहे व्यवस्थितरित्या तिला आता. एवढंच.
आणि तुम्ही केवाचे काय प्रॉडक्ट वापरले सर?
केवाचे आता हे तुम्ही दिलेले तुलसी.
बघा, सरांनी ना त्यांच्या मम्मीसाठी आकाई ज्यूस, ट्रिपल टेन्सिल नावाचा ड्रॉप, श्वासाहारी सिरप, गोल्ड तुलसी ड्रॉप आणि अँटी पोल्युशन दिलेलं आहे.
हो.
त्यांना खूप छान त्याचा रिझल्ट आलेला आहे. तर धन्यवाद सर. तुम्ही इतर लोकांना काय सांगाल केवाबद्दल?
केवा कंपनीचे औषधं प्रोडक्ट खरंच छान आहे. आम्ही तर वापरलेले आहेत, मी पण वापरतो सध्याला आणि इतरांनी पण ती वापरावी जेणेकरून त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहील. एवढंच.
धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती दिली.
हां.